नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. जय भीम, जय संविधान. 26 नोव्हेंबर 2024 रोजी नांदुरा येथे आपण 75वा संविधान दिन साजरा करण्यात आला. भारताने 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान अंगीकृत केले होते. त्यामुळे हा दिवस संविधान दिन म्हणून ओळखला जातो. हा दिवस भारताच्या संविधान निर्मिती प्रती आदर व्यक्त करण्याचा आणि लोकशाही मूल्यांना प्रोत्साहन देण्याचा एक महत्त्वाचा दिवस आहे. म्हणून 26 नोव्हेंबर 2024 रोजी महामानव भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या ठिकाणी संविधान दिन अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. प्रमुख उपस्थिती खामगाव जिल्हा अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा सुनील रामनाथ तांदळे, सनी भाऊ तेलंग, गणेश भिडे, सतीश तायडे, सागर ससाने, इतर सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.